एकतीस दोन्हीची दाताला हे दोन दात आहे ती आदत आहे छकड्या लहानलेत काही गाडी ती दोन्ही पण व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार हे आदत आहे का बघा मित्रांनो ही खोंड आदत आहे आणि हे दुसरं हे जोड आहे बघून घ्या एक नंबर खोटा छकडायला पण चालले गाव आपलं शेलगाव शेल शेल तालुका जिल्हा कळम जिल्हा तालुका कळम जिल्हा धाराशिव नंबर सांगा तुमचा पंच्याण्णव अकरा एकसष्ट अडुसष्ट तेरा पंच्या एकसष्ट अकरा सांगितलेला आहे ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बेल खोंड खरेदी करू शकतो मित्रांनो एक नंबर क्वालिटीची खूण आहे छकडाला पण चालले तर मित्रांनो खोंड जुड्या आपण पाहू शकता एक नंबर आहे काय तिथे तिला आहे ती का काय सांगता किंमत तिथे पासष्ट हजार बघू शकता बैलगाडीला चालू आहे ते नाही ते छकड्याला पण दे बघू शकता मित्रांनो जोडी एक नंबर आहे काय सांगता जोडीची किंमत फायनल का होईल त्याची घ्यायची सौद्याला बसल्यावर कमी जास्त होईल फिरवून दहा हजार सोडा बघू शकता मित्रांनो पासष्ट हजार किम किंमत सांगाल ते कमी जास्त होईल काय सौद्याला बसल्यावर छकड्याला बैलगाडीला चालू आहे ते मित्रांनो तिला आदत आहे बघू शकता एक नंबर कोंडा येते मित्रांनो मोबाईल नंबर सांगा आपला नव्वद एकवीस सोळा सोळा अडुतीस साठ तर मित्रांनो दादांना आपण संपर्क करू शकता खोंडे विक्री करू शकता आपण तालुका जिल्हा ता लातूर मित्रांनो संपर्क करू शकता आपण बघू शकता मित्रांनो जोड दादाची जोड आहे एक नंबर बघू शकता खोंड्या इथे सोडून दाव आता किंमत वगैरे विचारू फायनल का होईल बघू शकता मित्रांनो एक नंबर खोंडा येते हो बघा करायच खोंडावरची जात कोणची आहे मनसुऱ्या बघू शकता दातीला काय ती मनसुर्या कामाल चालू आहे ती का छकडायला वगैरे सगळ्याला वगैरे चालू येत बघू शकता बैलगाडीला सगळ्या कामाची गॅरंटी आहे बघू शकता मित्रांनो अंडीला ती फोंड काय सांगता जुडीची किंमत एक पाच कुठली आहे जुडी फायनल काय सांगता तिची घ्यायची किंमत कितीला पंच्याऐंशी हजार फायनल चौद्याला बसल्यावर काय कमी जास्त होईल का मोबाईल नंबर सांगा आपला एकोणऐंशी बहात्तर एक पन्नास, पन्नास। एकोणऐंशी ऐंशी तर दादाला आपण संपर्क करू शकता एक नंबर कोंडा येते कामाला वगैरे छाकड्याला सगळ्या कामाला चालू आहे ती तर मित्रांनो आपण छोटू व्यापारी यांच्या दोन्हीवरती आला कोंडा आणलेली आहे तिथून काय ती दातीला दोन दोन आहे ती का कामाला चालू आहे ते काढायला चालू आहे ती बघू शकता काय सांगता जोडीची किंमत ऐंशी हजार आहे ते का नाही ते महाराजची गॅरेंटी बघू शकता मित्रांनो महाराजची गॅरेंटी सगळ्या कामाची गॅरेंटी आहे किंमत काय सांगता फायनल द्यायची घ्यायची व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल मोबाईल नंबर सांगा आपला तर मित्रांनो छोटू शेट यांना आपण संपर्क करू शकता कामाची गॅरंटी आहे नंबर वन जुडी आहे बघू शकता इकडं शिंग काढा चालू आहे ते मित्रांनो जुडी बघू शकता एकच नंबर आहे दादा सोडून जाऊ आता एक नंबर आहे मित्रांनो बघू शकता किंमत वगैरे विचारू फायनल का होईल बघू शकता मित्रांनो एक नंबर आहे काय ती दादा दातीला जोडी दोन चार दोन चार कामात चालू आहे ती का चुकून घ्यायची मित्रांनो बघू शकता जोड मारायची गॅरंटी सगळी गॅरंटी काय सांगता जोडीची किंमत किंमत काय सांगता पंच्याण्णव हजार बघू शकतात जोड मित्रांनो एक नंबर कामाची गॅरंटी कुठली आहे जोडी फायनल काय द्यायची घ्यायची किंमत कायद्याला चौदाला बसतेवर कमी जास्त होईल मोबाईल नंबर सांगा आपला चौऱ्याहत्तर नव्याण्णव चौऱ्याहत्तर नव्याण्णव त्रेपन्न पस्तीस त्र्याण्णव तर बघू शकता जोड एक नंबर आहे मोबाईल नंबर दिलेला आपण संपर्क करू शकता जोड मित्रांनो बघा मित्रांनो बघा मित्रांनो <laughs> फुकटबाईला भेटायला तिथे <laughs> फुकट येते <थे थे। laughs> <फुकर थे। laughs>

साठ हजार लागू शकता सट्टा झालेला आहे साठ हजार रुपयाला विकलेला आहे बैल सट्ट्यावर खोंड आहे बघू शकता सट्ट्यावर खोंड बघू शकता सट्टा केलेला आहे

रेसला मागाल ती म्हणजे मित्र नॉ मी आज आलेला पाठवता बैल बाजार मध्ये आज वार रविवार दिनांक एकोणतीस दोन हजार चोवीस आमच्या चॅनल वरती तुम्ही नवीन असाल तर लाईक करा शेअर करा आणि कमेंट करा आमच्या चॅनल चे नाव आहे निजाम व्यापारी आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की लाईक करा शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा नक्की तर काय सांगाल या जोडीची किंमत एक पाच एक पाच व्यवहारात बसल्यावर कमी जास्त ना हो कमी जास्त दात आला चार चार दोन्ही दो पण हो दाखवा दाता बघा तर बघा मी जरा हे दात दाखवाल ती दोन्ही पण पहिले चार चार आहे ती बघून घ्या कामाची गॅरंटी फुल हो oh. ह्याची काय सांगलं एकटा आहे काय दात एकटा सुट्टा आहे दोन दात आहे कामाला चालतंय हो कामाची फुल गॅरंटी ह्याची किंमत ह्याची एक्कावन एक्कावन्न व्यवहारात बसल्यावर तुमच्या जा सोनार हो ह्या जोडीची काय सांगल एकदा एकदा ह्या जोडीची एकदा किंमत सांगितली मित्रांनो बघून घ्या जोडी एक सारखी आहे oh, एक नंबर फाय डी आहे मारत नाही हो गरीब आहे दोन दोन दात कामाची फुल गॅरंटी गरीब आहे ती दाताला दोन ते कामाची फुल गॅरंटी गाव दावरोज खेळा गाव तावरस खेळा वेपर आहे ना तुमचा हो नंबर सांगा शहाण्णव त्र्याहत्तर शहाण्णव त्र्याहत्तर तेहत्तीस तेहत्तीस झिरो सहा तेहत्तीस झिरो सहा तेहत्तीस हे मालकाने नंबर दिलेला आहे या नंबरवर तुम्ही संपर्क करून बहीन खरेदी करू शकता एक नंबर क्वालिटीची पैसे वडी आहे त्यांच्यापाशी बघून घ्या कोणते कोणते बाजार करता तुम्ही पाठवा दहा साडेगाव मुरुड पाठवा दा साडेगाव मुरुड हो एक नंबर पडजी बंद आणि काय सांगा यांची किंमत सत्तर रुपये सत्तर हजार रुपये कुठली आहे तीवाडी मयवाडी तालुका जिल्हा तालुका जिल्हा धाराशिव व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार कामाची गॅरंटी फुल मारत नाहीत का नंबर सांगा तुमचा नव्याण्णव बावीस बावन्न बासष्ट पासष्ट हे मालकाने नंबर दिलेला आहे ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही हे बैल खरेदी करू शकता एक नंबर गॅरंटीची बैल आहेत बघून घ्या जोडीचं किती सांगाला एकवीस चांगला एकवीस व्यवहारात बसल्यावर कमी जास्त ना गाव तुमचं डाळिं डाळिंब बघा मित्रांनो बैल बसली आहे ते एक नंबर पलिटीचे एक सायकल जोड आहे कामाला पण फुल खात्री कामाची पण फुल गॅरंटी बैलगाडीला गाडीला कोळवाला टिपनी सगळ्या कामाला सर्व कामाला चाललेले आहेत ना हां बैलगाडी कुळ ते सगळ्या कामाला एक नंबर चाललेले ना काय लाग की काळीभोर मारत नाहीत दोन्ही नाही नाही मारत नाही घरी बाई दाताला दाताला कडतात लावले दोन्ही बी दोन्ही बी तुमचा तालुका जिल्हा कोणता उमरगा तालुका उमरगा तालुका जिल्हा धाराशिव जिल्हा धाराशिव ना मारत नाहीत दोन्ही पण नाही मारत नाही घरी पाहिजे नंबर सांगा तुमचा नव्याण्णव साठ नव्याण्णव साठ दहा दहा एकतीस बावन्न एकतीस बावन्न हे मालकाने नंबर दिलेला आहे ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता किंमत किती सांगितलं तुम्ही 21 सांगितली सांगायची सांगायची आणि व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल हां 1 अंतर आहे हे पण तुमच्या काय करणार नाही सव्वा लाख सव्वा लाख ही जातीला कोण दे देवनी का देवनी आहे ती देवनी सव्वा लाख सव्वा लाख व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार होणार दाताला दाताला कर्जात लावली सहा सात दोन्ही पण सहा 6 7 दाता कामाची गॅरंटी कामाची फुल गॅरंटी हे पण मारत नाही ना मारत नाही गरीब बघा मित्रांनो हे पण पहिलं मारत नाही ते गरीब आहेत मी नंबर दिलेला आहे हे दोन जात आहे का मारत सांगायला पन्नास हजार कमी जास्त होणार ही जर्सी किती सांगायला पस्तीस हजार हो बघा मित्रांनो मालकानी ह्या जर्सीची पस्तीस हजार सांगितलेली आहे व्यवहारात बसल्यावर कमी जास्त मारत नाही नाही कामाला चालते तर मालकाने बैलाची किंमत सांगितलेली आहे तर नंबर सांगा अजून एकदा नव्याण्णव साठ नव्याण्णव साठ दहा दहा एकतीस बावन एकतीस बावन ही मालकाने नंबर दिलेला आहे ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता व्यापार आहे ना तुमचा व्यापार आहे